नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषय टायटल वाचला असेल की रायगड बत्तीस लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये एकूण सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस मतदार आहेत. तर मित्रांनो, एवढे मतदार सात जूनला कोणाचं भाग्य उजळवतील हे आपल्याला चार जूनला समजेल. परंतु आपण ही दोन हजार चोवीसचे मतदारांची आकडेवारी पूर्णपणे मी सांगताना दोन हजार एकोणीसची सुद्धा तुम्हाला आकडेवारी इथे सांगावी लागेल. दोन हजार एकोणीसमध्ये रायगड बत्तीसमध्ये सोळा लाख बावन्न हजार नऊशे पासष्ट मतदार होते आणि ह्या वेळेला दोन हजार चोवीसमध्ये सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस मतदार आहेत, म्हणजे फक्त नऊशे सत्तर मतदार वाढले. हा एक आकडा थोडा आश्चर्यकारक आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा मतदारसंघ येतात आणि या सहा मतदारसंघामध्ये एकशे एक्क्याण्णव पेण, एकशे ब्याण्णव अलिबाग, एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन, एकशे चौऱ्याण्णव महाड आणि रत्नागिरी तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दोन मतदारसंघ येतात मित्रांनो. त्याच्यामध्ये दोनशे त्रेसष्ट दापोली, दोनशे चौसष्ट गुहागर. तर अशा पद्धतीने बत्तीस रायगड रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आयोगाने रचना केलेली आहे. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये एकूण सोळा लाख बावन्न हजार नऊशे पासष्ट मतदार होते. त्याच्यापैकी दहा हजार दहा लाख पंचवीस हजार चारशे सदुसष्ट लोकांनी मतदानाचा अधिकार बजावलेला होता आणि बासष्ट पॉईंट तीन टक्के मतदान हे दोन हजार एकोणीसमध्ये झालेलं होतं. मित्रांनो, या दोन हजार एकोणीसमध्ये मित्रांनो तुम्हाला मी पहिल्यांदा किती उमेदवार होते हे सांगतोय. दोन हजार एकोणीसमध्ये एकूण सतरा उमेदवार होते. त्या सतरा उमेदवारांपैकी सुनील तटकरे यांना चार लाख शहाऐंशी हजार नऊशे अडुसष्ट मतं मिळाली होती, म्हणजे एकूण मतदानाच्या सत्तेचाळीस पॉईंट एकोणचाळीस पर्सेंटेज. अनंत गीते यांना चार लाख पंचावन्न हजार पाचशे तीस मतं मिळाली होती, म्हणजे एकूण मतदानाच्या चव्वेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के. सुमन कोळी या वंचितच्या उमेदवार होत्या, यांना तेवीस हजार एकशे शहाऐंशी मतं मिळाली होती, एकूण मतदानाच्या दोन पॉईंट सव्वीस टक्के मतदान त्याला सुद्धा मिळालेलं होतं. नंतर सुभाष जनार्दन पाटील अपक्ष उमेदवार, यांना मित्रांनो <clears throat> इथे काहीतरी बारा हजार दोनशे पासष्ट मतं मिळाली होती. नोटाला एकूण अकरा हजार चारशे नव्वद मतं मिळाली होती. सुनील सखाराम तटकरे यांना नऊ हजार पाच सातशे बावन्न मतं मिळाली होती. Milind Salvi B S P Bahujan Samaj party यांना सहा हजार तीनशे छप्पन्न मतं मिळाली होती. अविनाश पाटील यांना चार हजार सहाशे एकोणनव्वद मतं मिळाली होती. सुनील पांडुरंग तटकरे यांना चार हजार एकशे सव्वीस मतं मिळाली होती. ग ग गजेंद्र तुरबाडकर क्रांतिकारी जय हिंद सेना यांना दोन हजार एकशे ब्याण्णव मतं मिळाली होती. संदीप पार्टे यांना बहुजन महापार्टी एक हजार चारशे ब्याऐंशी मतं मिळाली होती. योगेश कदम यांना एक हजार चारशे शहात्तर मतं मिळाली होती. नथुराम फटे यांना एक हजार चारशे एकेचाळीस मतं मिळाली होती. अर्जुन खाग यांना एक हजार चारशे सतरा मतं मिळाली होती. मुनाफर चौधरी यांना एक हजार दोनशे पंधरा मतं मिळाली होती. मधुकर खामकर यांना एक हजार एकोणपन्नास मतं मिळाली होती. प्रकाश काळके यांना भारतीय किसान पार्टी यांना आठशे सव्वीस मतं मिळाली होती. अशी मित्रांनो एकूण दहा लाख दोन पंचवीस हजार चारशे सदुसष्ट पैकी ही सर्व जे काही उमेदवार होते सतरा यांना मते मिळाली होती. याच्यामध्ये बाकीचे सर्व उमेदवार आहेत सुनील तटकरे आणि अनंत गीते सोडता एकूण त्र्याऐंशी हजार दोनशे एक्केचाळीस मतं ही त्यांना मते मिळाली होती. तर मित्रांनो अशा पद्धतीने दोन हजार एकोणीसचं गणित होतं. आता दोन हजार चोवीसच्या रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस उमेदवार आहेत. याच्यापैकी मी तुम्हाला आता माहिती सांगत आहे, त्याच्यासाठीच हा खऱ्या अर्थाने मी व्हिडिओ बनवलेला आहे की अशा पद्धतीच्या बातम्या तुम्हाला माहितीपूर्वक बातम्या कुठल्याही चॅनेल रायगडमध्ये दाखवणार नाही. ही एक शोकांतिका आहे, परंतु बातमी तुमच्यापर्यंत बातमीतून काहीतरी ज्ञान मिळावं म्हणून बातमी असायला पाहिजे असं मी पत्रकार या नात्याने स्वतःला समजतो. मित्रांनो याच्यामध्ये सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस एकूण उमेदवार पुरुष त्याच्यापैकी आहेत आठ लाख तेरा हजार पाचशे पंधरा, स्त्रिया आहेत आठ लाख चाळीस हजार चारशे सोळा. म्हणजे आपल्यापेक्षा निश्चितच मला वाटतंय स्त्रियांचं प्रमाण हे रायगडमध्ये चा जास्त आहे आणि ती चांगली सुद्धा गोष्ट आहे. त्यानंतर तृतीयपंथी मित्रांनो आहेत चार, दिव्यांग आहेत आठ हजार शेहेचाळीस, अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदार सोळा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत आणि पंच्याऐंशी प्लस मतदार हे एकतीस हजार अठ्ठावीस आहेत. मित्रांनो अशा पद्धतीने सहा मतदारसंघ असलेल्या रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसमध्ये एकूण सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे नऊशे पस्तीस मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत, परंतु प्रत्यक्षात एवढं मतदान कधी होत नाही, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु ह्या वेळेला अटातटीच्या लढतीमध्ये कदाचित जास्त मतदान होऊ शकतो, परंतु दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये बासष्ट पॉईंट तीन टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीसमध्ये किती होत आहे ते देव जाणो. मित्रांनो अशा पद्धतीचे हे मतदार सहा चार जूनला दोन हजार चोवीसला कोणाचा भाग्य उजळवतील, कारण की ह्याच्यामध्ये इंडिया आघाडीतर्फे अनंत गीते हे एक उमेदवार आणि सुनील तटकरे हे एक उमेदवार, असे दोनच उमेदवार यांच्यामध्ये ही लढत होईल आणि या दोघांपैकीच कोणतरी जिंकेल हे आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, ही माहिती निवडणूक आयोगातर्फे आयोगातर्फे जाहीर झालेली आहे आणि त्याच्या बाबतीत तुम्हाला सध्या रायगड बत्तीसमध्ये मतदारांची काही परिस्थिती आहे हे सांगणं महत्त्वाचं होतं, म्हणून एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बनवला. याच्यामध्ये आता जास्त काही सांगण्यासारखं नाही आहे. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.